सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माडकर परिवारातर्फे सर्व भक्तजनांचे हार्दिक स्वागत.
आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे म्हणजेच गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रालाच नव्हे तर सर्व देशाला आणि त्याच्या पुढेही जाऊन सर्व विश्वाला गोरिला वॉर म्हणजेच गनिमी कावाबद्दल ज्ञान देणाऱ्या, ज्याच्या बळावर मराठ्यांनी मोठमोठ्या शत्रूंना सळो की पळो करून सोडले, त्या आपल्या राजांचा इतिहासास डोकावण्याचा हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, सोळाशे तीसमध्ये पुणे शहराचे तत्कालीन जहांगीरदार दादोजी कोंडदेव यांनी लाल महाल हा भव्य राजवाडा बांधला. माता जिजाबाई आणि गुरु दादोजी कोंडदेव यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली राज्यकारभार कसा चालवावा व प्रजेची काळजी कशी घ्यावी याचे शिक्षण राजांना या लाल महालातच मिळाले. पुण्यावर शहाजी राजांचा शत्रू असलेल्या मुरार जगदेव याने गाढवांचा नांगर फिरवण्यानंतर पुण्याचा कोणी वालीच उरला नव्हता. तेथील जनता त्रस्त होऊन पुणे सोडून गेली होती, जातही होती. अशा या पुण्यातील जनतेला आत्मविश्वास देण्यासाठी जिजाऊंनी बाळ राजांना बरोबर घेऊन जो सोन्याचा नांगर फिरवला तो इथे या लाल महालातच. राजांना जिजाऊकडून रयतेची काळजी कशी करावी, त्यातल्या त्यात स्त्रियांचा आदर कसा करावा याचे बाळकडू या लाल महालातच मिळाले. त्यामुळेच स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या अपराध्यांना ते कडक शासन करत असत. आपल्या गावातील एका स्त्रीबरोबर बदअमल करणाऱ्या रांझांच्या पाटलाला न्यायनिवाडा करून त्याचा चौरंगा करण्याची म्हणजेच त्याचे हातपाय तोडून टाकण्याची शिक्षा ही इथे या लाल महालातच दिली होती. तर अशा या लाल महालात सोळाशे पंचेचाळीसमध्ये तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधेपर्यंत राजे वास्तव्यास होते. नंतर स्वराज्याच्या पुढील वाटचालीसाठी ते राजगडला गेले. पुढे सोळाशे त्रेसष्टमध्ये राजांवर हल्ला करण्यासाठी बऱ्याच मोठ्या फौजेनिशी शाहिस्तेखान पुण्यात आला आणि राजांच्या लाल महालातच तळ ठोकून बसला. तेथे राहूनच तो पुण्यातील जनतेला त्रास देऊ लागला. रयतेला होणारा हा त्रास रयतेचा राजा म्हणजेच आपल्या शिवाजी राजांना कसा सहन होईल? आणि म्हणूनच शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी राजांनी एक बेत आखला. जवळील लग्नाच्या एका वरातीत शिरून राजे आणि मोजकेच मावळे एका रात्री खान बेसावध असताना लाल महालात शिरले. समोर जो दिसेल त्याला मारत राजे खान ज्या खोलीत होता त्या दिशेने निघाले. तेवढ्यात भानावर आलेला खान गच्चीवरून उडी मारून पळून जाऊ लागला आणि नेमक्या त्याच वेळी राजाने त्यांच्या तलवारीच्या वाराने त्याची बोटे छाटून टाकली. जीवावर आलेले बोटावर बेतले असे म्हणत खानाने महाराष्ट्रातून काढता पाय घेतला तो कायमचाच. तर अशा या फर्स्ट सर्जिकल स्ट्राईकचे म्हणजेच राजांच्या गनिमी काव्याचे दर्शनही लाल महालातच झाले. अशा अनेक ऐतिहासिक गोष्टींचा साक्षीदार असलेला हा लाल महल आजही इतिहासाची साक्ष देत एक प्रेरणास्रोत म्हणून पुण्यात उभा आहे.
सर्वांचेच प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रत्येक कार्यातून स्फूर्ती घेत तुम्हीही जीवनात अशीच प्रगती करावी हीच श्रींची इच्छा. गणपती बाप्पा सर्व भाविकांची इच्छा पूर्ण करू दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा.